गौरीमधी गवर बाई mangalagour, चला ग मंगळा गौरीचा या करूया jagar. आयानो या ग बायानो शेजारणीनो या ग या, फुलून आलय अंगण बाई झिम्म्यान धरलय रिंगण. फुलून आलय अंगण बाई झिम्म्यान धरलय रिंगण. चला ग माझ्या मैत्रिणी माहेरवासीन गडणी, कशान मन हे झालं ग कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा करूया jagar. गवर आली सोन पावली सोन पावली माहेरा, भाजी भाकर खायाला भाजी भाकर खायाला. चला ग मंगळा गौरीचा या करूया jagar. भाजी भाकर खायाला भाजी भाकर खायाला. चला ग मंगळा गौरीचा या करूया jagar.